नमस्कार माय यूट्यूब फॅमिली. तर सिडकोतही वरच्या मजल्यांना प्रीमियम, महागृहनिर्माण योजनेच्या सोडतीचे अंतिम धोरण लवकरच, तर खासगी विकासकांप्रमाणे निर्णय. नवीन घरांच्या किमती दहा टक्के अपसेट किमतीपेक्षा कमी असणार याची घोषणा झालेली आहे. तर हे अपसेट दर म्हणजे नेमकं काय ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नवी मुंबईतील विविध रेल्वे स्थानकांलगत पंचवीस हजार घरांच्या महागृहनिर्माणाची सोडत दोन ऑक्टोबरला सिडको महामंडळ काढणार आहे. यावेळी आठ किंवा दहाव्या मजल्यावरील घर घेणाऱ्यांना अधिकचा प्रीमियम द्यावा लागणार आहे. त्यामुळे सिडकोची आठव्या मजल्यावरील घरे महाग होणार असल्याचे सांगितले जात आहे. याबाबत सिडकोने अद्याप अंतिम निर्णय घेतला नसला तरी सिडकोच्या संचालक मंडळाच्या बैठकीसमोर याविषयी चर्चा झाल्यानंतर अंतिम धोरण ठरणार आहे. महागृहनिर्माणाच्या सोडतीत भाग घेणाऱ्यांसाठी पहिल्यांदा सिडको नवा प्रयोग करत आहे. यामध्ये इच्छुकांना इमारत, मजला आणि सदनिका निवडण्याचा अधिकार सिडको देत आहे. तसेच प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्त्वावर ही सोडत प्रक्रिया राबवून एका सदनिकेसाठी अनेक अर्ज आले तरच त्या सदनिकेसाठी सोडत केली जाईल, अशी माहिती बुधवारी सिडको अध्यक्ष संजय शिरसाट यांनी दिली. सिडको महामंडळ सदुसष्ट हजार घरे बांधत असून यापैकी सुमारे पंचवीस हजार घरांचे बांधकाम पूर्ण झाले आहे. अशांचा समावेश यावेळी सोडतीमध्ये केला जाणार आहे. तसेच दोन ऑक्टोबरला घरे विक्रीसाठीची नोंदणी प्रक्रिया सुरू करण्यासाठी सिडको मंडळाने हालचाली सुरू केल्या आहेत. घरे विक्रीसाठी सिडको पहिल्यांदाच विशेष प्रयोग राबवित आहे. या प्रयोगाच्या विक्री तत्वानुसार पहिल्या मजल्यापासून ते सात मजल्यांपर्यंत इच्छुक नागरिक त्यांच्या घराची पसंती करून अर्ज नोंदणी करू शकतील. मात्र त्याहून वरील म्हणजे आठ किंवा दहाव्या मजल्यावरील घरांसाठी इच्छुक नागरिकांना अधिकचे प्रीमियम भरावे लागणार असल्याची माहिती सिडकोचे अध्यक्ष संजय शिरसाट यांनी दिली. याबाबतचा सिडको मंडळाच्या संचालक मंडळाने अद्याप अंतिम निर्णय घेतला नसला तरी सिडकोच्या मार्केटिंग विभागाने याबाबतचा प्रस्ताव सिडकोच्या उच्चपदस्थांसमोर मांडला आहे. इमारतीच्या सातव्या मजल्यापर्यंत अत्यल्प व अल्प उत्पन्न गटातील नागरिकांसाठी सिडको मंडळाने यावेळी बाजार मूल्यापेक्षा दहा टक्के घरांच्या किमती कमी करण्याचे धोरण आखले आहे. मात्र बांधकाम खर्चात केलेला तोटा सिडको मंडळाला होऊ नये म्हणून सिडकोने महागृहनिर्माणासाठी केलेला खर्च वसूल करण्यासाठी आठ किंवा दहाव्या मजल्यावरील सदनिकाधारकांकडून अधिकचा प्रीमियम आकारून त्यामधून तोटा भरून निघेल असे धोरण आखले आहे.
बाजारातील अपसेट दरांच्या दहा टक्के कमी दराने अत्यल्प व अल्प उत्पन्न गटातील नागरिकांना घरे मिळावी असेच सिडकोचे धोरण आहे. प्रीमियम घेऊन आठव्या व दहाव्या मजल्यांवरील घरे देण्यासंदर्भात चर्चा झाली आहे. त्याविषयी अंतिम निर्णय लवकरच सिडको महामंडळ घेईल. संजय शिरसाट, अध्यक्ष. तर हे अपसेट दर म्हणजे काय? ऑक्टोबर महिन्यात होणाऱ्या सोडत प्रक्रियेमध्ये घरांच्या किमती अपसेट दरांपेक्षा दहा टक्क्यापेक्षा कमी असणार असे सिडकोचे अध्यक्ष शिरसाट यांनी जाहीर केले. अपसेट दर म्हणजे एखादी गृहनिर्माण योजना तयार करताना सिडको किंवा म्हाडासारखे महामंडळ त्यावेळच्या बाजारात खाजगी विकासक आणि दुय्यम निबंधक कार्यालयात सदनिकांच्या होत असलेल्या विक्री दराचा आढावा घेतात आणि या दराच्या आसपास सिडकोचे घर विक्रीवेळी दर असावेत, यालाच अपसेट किंमत म्हटले जाते. याच अपसेट किमतीपेक्षा दहा टक्के कमी किंमत अत्यल्प व अल्प उत्पन्न गटाकडून आकारली जाणार आहे. तर आता सर्वात महत्त्वाचं सगळ्यांचं लक्ष जे आहे ते किमतीकडे लागलेलं आहे. यापूर्वी बामणडोंगरीच्या घरांच्या किमती सुरुवातीला पस्तीस लाख रुपये इतक्या होत्या. त्यानंतर शासनाकडे राजकीय शक्तीच्या मदतीने सदनिकाधारकांनी किंमत कमी करण्यासाठी पाठपुरावा केल्यानंतर ही किंमत एकोणतीस लाख रुपये प्रति सदनिका करण्यात आली. सिडको अध्यक्षांनी नवीन घरांच्या किमती दहा टक्के अपसेट किमतीपेक्षा कमी असल्याची घोषणा केल्यामुळे एकोणतीस लाखांच्या खाली या किमती असतील की पस्तीस लाखांच्या खाली असतील याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. सो सिडको महागृहनिर्माण योजनेबद्दल हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.